बटू वामनाने, अर्थात बटू वामन अर्थात बुटका वामन हा ब्राह्मण होता. या बटू ब्राह्मणाने अर्थात सर्वच ब्राह्मणांनी त्यावेळच्या त्या काळच्या बटू ब्राह्मणाने बहुजनांचा राजा बळी याचा कपटाने खून केला. बळीराजा हा खूप दान, खूप प्रिय, लोकप्रिय आणि समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, संधीची समानता, दर्जाची समानता यावर आधारलेला समाज आणि राष्ट्र असं निर्माण केलं होतं बळीराजाने. बळीराजाच्या राज्यामध्ये जातीभेद, धर्मभेद, पंथभेद नव्हता, कारण तेव्हा सगळे एकाच वंशाचे नागवंशीय मूळनिवासी भारतीय होते. ब्राह्मण नंतर भारतात आले आणि नंतर ब्राह्मण भारतात आल्यानंतर ब्राह्मणांनी कपट कारस्थानं करून, षडयंत्र करून, डावपेच करून बळीराजाचा कपट कपटाने खून केला. आणि इथल्या जल, जंगल, जमीन, संस्कृतीवर विदेशी ब्राह्मणांनी कब्जा केला आणि इथल्या बहुजन समाजाचा छळ सुरू केला ब्राह्मणांनी, विदेशी ब्राह्मणांनी. त्यामुळे तेव्हापासून लोकांमध्ये म्हण प्रचलित झालेली आहे, बलिप्रतिपदेच्या दिवशी, दिवाळीच्या दिवशी इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. लोक बळीराजाचं राज्य असलं पाहिजे, आलं पाहिजे अशी मागणी दर दिवाळीला बलिप्रतिपदेच्या दिवशी करतात. बळीराजा हा खूप समतावादी होता, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, महिलांचा सन्मान करणारा होता. त्यामुळे बळीराजावर या देशातील जनता खूप प्रेम करत होती. परंतु आपल्या देशात विदेशी ब्राह्मणांनी आक्रमण केलं आणि आक्रमण करून आपल्या बळीराजाचा कपटाने खून केला आणि खून केल्यानंतर इथल्या मूळ निवासी नागवंशीय लोकांना सहा हजार सातशे त्रेचाळीस जातींमध्ये अर्थात तुकड्यांमध्ये डिवाईड केलं आणि तेव्हापासून हे मुठभर विदेशी आक्रमणकारी ब्राह्मण आपल्यावर राज्य करत आहेत.
त्यानंतर बुद्धाने या ब्राह्मणांच्या विरोधात लढाई सुरू केली. ब्राह्मणांचा जो विषमतेच्या व्यवस्थेच्या विरोधात बुद्धाने बहुजन समाजाला संघटित करण्याचा प्रयत्न केला. चरत भिक्खवे चारिकंग बहुजन हिताय बहुजन सुखाय, अशा रीतीने बहुजनांना संघटित करण्याचा, त्याच्यामधला भेदभाव नष्ट करण्याचा काम गौतम बुद्धाने केलं. त्याचा परिणाम म्हणून सम्राट अशोक महान सम्राट अशोक मौर्य राजा झाला, त्याचा मुलगा त्याचा नातू राजा झाला. परंतु ब्राह्मणांनी कपटाने बृहदत्त मौर्याची हत्या केली, सम्राट अशोकाच्या पंतूची हत्या केली आणि पुन्हा प्रतिक्रांती केली भारतामध्ये या ब्राह्मणांनी. तेव्हापासून प्रचंड छळ इथल्या मूळनिवासी बहुजनांचा हे मुठभर ब्राह्मण करत आहेत. परंतु त्यानंतर पुन्हा राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे महापुरुष जन्माला आले आणि त्यांनी या ब्राह्मणांच्या विरोधात, या भांडवलदारांच्या विरोधात बहुजन समाजाला संघटित करण्याचा प्रयत्न केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून भारतीयांना समान संधी, समान दर्जा, समान हक्क, संधीची दम समानता, दर्जाची समानता हे हक्क मिळवून दिले. परंतु आजही हे मुठभर विदेशी आक्रमणकारी ब्राह्मण ई व्ही एम मशीनचा गैरवापर करून, दुसऱ्यांचे पक्ष फोडून, इलेक्टोरल बॉन्डचा गैरवापर करून, मतदार याद्यांमध्ये घोळ करून, साम दाम दंड भेद नीती विषकन्या प्रयोग धनबळ गुंडबळ ईडीचा वापर करून आमच्या नेत्यांना महापुरुषांना दमदाट्यात करून ब्लॅकमेल करून मुठभर ब्राह्मणांनी या देशावर पुन्हा एकदा कब्जा केलेला आहे. त्यामुळे बहुजनांनी सावध झालं पाहिजे, ब्राह्मणांपासून संघटित झालं पाहिजे आणि या कपटी ब्राह्मणांपासून सावध होऊन या कपटी ब्राह्मणांच्या विषमतेच्या विरोधात लढण्यासाठी आता बहुजनांनी सिद्ध झालं पाहिजे, तयार झालं पाहिजे. ब्राह्मण अत्यंत हिंसक आहेत, त्यांना माणुसकी नाही, दया माणुसकी नाही. एक तर विदेशी असून सुद्धा आमच्या देशात राहून सुद्धा हे आमच्यावर दादागिरी करतात. एक तर मतांची चोरी वरून दादागिरी सुद्धा करतात. एवढे भयानक अन्याय अत्याचार या आता वर्तमानामध्ये या मुठभर ब्राह्मणांनी चालू केलेले आहेत, सुरू केलेले आहेत. त्यामुळे ब्राह्मणांच्या विरोधात सर्व सर्व भारतीयांनी एकत्र आलं पाहिजेत, कारण ब्राह्मण हिंदू नाही आहेत, ब्राह्मण भारताचे मूळ रहिवासी नाही आहेत, ब्राह्मण अल्पसंख्याक आक्रमणकारी विदेशी आहेत. ब्राह्मणांचा D N A R one A one आहे. ब्राह्मण वेस्ट युरेशियातून आलेले आहेत. आजपासून तीन हजार तीनशे वर्षापूर्वी ब्राह्मण भारतात आलेले आहेत.
आणि आपल्या राजा महाराजांच्या कपटाने हत्या केल्या, कपट कारस्थानं करून खून केले आपल्या राजा महाराजांचे आणि आपल्या आपली समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, संधीची समानता यावर आधारलेली आपली व्यवस्था या लोकांनी नष्ट केली आणि ब्राह्मणांचं वर्चस्व स्थापन केलं. आजही कपट कारस्थानं करून ब्राह्मणांनी पुन्हा एकदा लोकशाहीवर कब्जा केलेला आहे. आपल्या नेत्यांना ईडीच्या माध्यमातून आणि त्यांच्या संघटनांमध्ये आमिष दाखवून, त्यांच्या संघटनांमध्ये घेऊन, ब्रेनवॉश करून आपल्या लोक मूळनिवासी भारतीयांचे तुकडे करण्याचा आणि डिवाइड करून राज्य करण्याचा मानस या मुठभर विदेशी ब्राह्मणांचा आहे. त्यासाठी त्यांनी कायदा हातात घेतलेला आहे, बेकायदेशीर सरकार स्थापन केलेलं आहे. हा आतंकवाद्यांपेक्षाही मोठा अपराध ब्राह्मणांनी केलेला आहे, देशद्रोह्यांपेक्षा मोठा अपराध ब्राह्मणांनी केलेला आहे. दुसऱ्यांचे पक्ष फोडून, इलेक्टोरल बॉन्डचा गैरवापर करून, ई व्ही एम मशीनचा गैरवापर करून, मतदार याद्यांमध्ये घोळ करून, हिंसा घडवून, दंगली घडवून, ईडीचा गैरवापर करून, नेत्यांना दमदाट्या करून बेकायदेशीररित्या सरकार स्थापन केलेले आहे मुठभर ब्राह्मणांनी. त्यामुळे भारतीयांनी जागरूक राहिलं पाहिजेत. या मुठभर कपटी ब्राह्मणांच्या विरोधात राष्ट्रव्यापी जनआंदोलन करण्याची गरज आहे. कारण हे मुठ मुठभर विदेशी ब्राह्मण एकतर विदेशी आहेत, अल्पसंख्याक आहेत, हिंसक आहेत, आक्रमणकारी आहेत. त्यांना समता, स्वातंत्र्य, बंधुता याशी काही देणं घेणं नाही. त्यांना ब्राह्मणांचं राज्य स्थापन करायचं आहे. ब्राह्मण हिंदू नाही आहेत, ते मतांसाठी लोकशाही असल्यामुळे संविधानाच्या माध्यमातून सर्व भारतीय भारतीय नागरिकांना मताचा अधिकार आहे. त्यामुळे ब्राह्मण सर्वांना म्हणतात हम सब हिंदू आहे, हम सब हिंदू आहे. एकोणीसशे पन्नासच्या आधी हे कधीही म्हणत नव्हते हम सब हिंदू आहे. आजही ब्राह्मणांना तुम्ही विचारा तुम कोण आहे, तर ते म्हणतात हम ब्राह्मण आहे. म्हणजे ब्राह्मण हिंदू मानायला तयार नाही स्वतःला. यांनी जिजिया करामधून, टॅक्समधून सुटका मिळ करून घेतली होती स्वतःची. मुघलांनी जेव्हा टॅक्स लावला होता जिजिया कर, तेव्हा हे सगळे ब्राह्मण एकत्र आले आणि मुघलांकडे गेले, राजाला म्हणाले, राजा आम्ही हिंदू नाही आहेत, आम्हाला हा टॅक्स लावू नका. आणि सत्यार्थ प्रकाशमध्ये सुद्धा स्वामी दयानंद सरस्वती यांनी म्हटले, स्वामी दयानंद सरस्वती हा ब्राह्मण आहे, त्यांनी म्हटले आहे की आम्ही ब्राह्मण आहोत. आणि हिंदूंच्या संदर्भात त्यांनी सांगितलं आहे हिंदूचा अर्थ काळा चोर, नीच, काळा चोर, गुलाम असा त्यांनी त्याचा अर्थ सांगितलेला आहे. आणि हा पर्शियन भाषेतला शब्द आहे, हा मुघलांनी दिलेली शिवी आहे, मुघलांनी दिलेलं नाव आहे, असं सत्यार्थ प्रकाशमध्ये स्वामी दयानंद सरस्वती म्हणतो. म्हणून या देशातल्या S C, S T, O B सींनी म्हणून या देशातील S C, S T, O B C, minority अर्थात गैरब्राह्मणांनी, अर्थात जे ब्राह्मण नाहीत त्या सर्व ब्राह्मण ब्राह्मणेतरांनी एकत्र येऊन या देशाची लोकशाही वाचवली पाहिजे. या देशाच्या संविधानाचा जो उद्देश आहे समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, संधीची द समानता, दर्जाची समानता यावर आधारलेला समाज आणि राष्ट्र निर्माण करण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजेत, कटिबद्ध झालं पाहिजे, वचनबद्ध झालं पाहिजे, प्रतिबद्ध झालं पाहिजेत आणि या मुठभर विदेशी ब्राह्मणांची गैरबराबरीची व्यवस्था नष्ट केली पाहिजेत.